की जसं आपला शिक्षणपद्धती काय सांगते की हा syllabus आहे, हा विषय आहे, हा शिक्षक आहे, त्याने वर्गात जायचं आणि शिक्षकांनी शिकवायचं, त्याला पिडागॉगी म्हणतात. मग ह्या पिडागॉगीमध्ये ह्या डिस्कशनला कुठेतरी जागा आहे का? नाहीच आहे.
नाही आहे, बरोबर.
ही स्टडी मेथड म्हणून आम्ही मान्यच नाही केली. हे अभ्यासाचं तंत्र आहे ग्रुप डिस्कशन, की आपण एक विषय घ्यायचा, 5 जणांनी जर चर्चा केली एकत्र आणि 5 जणांनी सांगायचे की प्रत्येकाने 2-2 प्रश्न विचारायचे, तर ते एका टॉपिकवरती 10 प्रश्न विद्यार्थी स्वतः तयार करतात. हे ॲक्टिव्ह लर्निंग आहे. आज आम्ही पॅसिव्ह मोडमध्ये आहात आणि कोणी मला सांगावं ज्याने शिक्षण क्षेत्रामध्ये थोडासा तरी अनुभव आहे किंवा काम केलेलं आहे की ॲक्टिव्ह लर्निंग चांगलं की पॅसिव्ह लिसनिंग चांगलं, मुलाच्या रिटेन्शनसाठी, म्हणजे मुलांच्या मेमरीमध्ये जाण्यासाठी, त्याला कळण्यासाठी, त्याला समजण्यासाठी, त्याला मार्क मिळण्यासाठी? कोणी सांगेल ॲक्टिव्ह लर्निंग.
ॲक्टिव्ह लर्निंग
मग ॲक्टिव्ह लर्निंगची कुठली प्रोसिजर आपण वर्गामध्ये सांभाळतो किंवा अंमलबजावणी करतो?
बऱ्यापैकी पॅसिव्ह चालू असतं जवळजवळ.
बऱ्यापैकी नाही, 99.99 असं आहे. मग ही पॅसिव्ह मेथड संपवून तुम्ही ॲक्टिव्ह मेथडकडे जायला पाहिजे. याला अभ्यासाचं तंत्र म्हणतात की तो विषय तुम्ही विद्यार्थ्यांना द्या आणि त्यांना म्हणा याच्यावरती ग्रुप डिस्कशन झालं पाहिजे आणि तेथे शिक्षक हा मॉडरेटर म्हणून काम करेल. मग ज्या 5 जणांचे जे काय 10 प्रश्न येतील किंवा 25 प्रश्न येतील, मग त्याच्यामध्ये त्यांचं अज्ञान पण एक्सपोज होईल. आज मी तेच कसं आहे की शिक्षक प्रश्न विचारतो आणि विद्यार्थी उत्तर देतो. एक्झॅक्टली रिव्हर्स पाहिजे.
रिव्हर्स.
म्हणजे तुम्ही प्रश्न विचारणारी मुलं तयार केली पाहिजेत, कारण प्रश्न विचारण्याची मानसिकता वेगळी असते आणि उत्तर देण्याची मानसिकता वेगळी असते.